कुठलाही दहशतवाद भारत सहन करणार नाही हे भारतीय सैन्य दलानं दाखवून दिलं आहे. ऑपरेशन सिंदूर मोहिमेनं हे सिद्धच केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सैन्य दलाचं कौतुक केलं.
भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सर्व मिळून मनपूर्वक अभिनंदन करूया. प्रिसिशन पद्धतीनं एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे नऊ अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत. सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितलं.
ते आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशास तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
सैन्यदलाच्या कारवाईबद्दल लष्करी दृष्टिकोनातून प्रकाश टाकताना हेमंत महाजन यांनी विस्तृत प्रतिक्रिया दिली.
पाकिस्तानला अतिशय चांगलं असं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पाकिस्तानचे जे तीन मोठे दहशतवादी गट होते, लष्कर ए तोयबा आहे, जैश ए मोहम्मद आहे, हिजबुल मुजाहिद आहे, त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नऊ ठिकाणी हल्ले करण्यात आले, खूप क्षेपणास्त्राच्या मदतीने हल्ले केले आणि जे जे तिथे होते ते मारले गेले. म्हणजे या क्षणाला जेवढे दहशतवादी होते हे सगळे मारले गेलेले आहेत.
तर निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल शैलेश रायकर यांनी सांगितलं.
नुकताच पहलगाम येथे पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यामुळे देश म्हणून भारतावर जरी काही विपरीत परिणाम झाला नाही तरी आंतरराष्ट्रीय राजकारणातील देशाची प्रतिमा डागाळली जाते. देशाचे नागरिक तसेच सैन्यदले यांच्यामध्ये संताप व विफलतेचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे देशाने म्हणजेच पर्यायाने केंद्र सरकारने देशाचे सार्वभौमत्व तसेच नेतृत्वाची निर्णय क्षमता सिद्ध करण्यासाठी लष्करी कारवाई करणे अपरिहार्य ठरते.
सैन्यदलाच्या या कारवाईबद्दल दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या पर्यटकांचे नातेवाईक म्हणाले.
भारतीय सेनेने आत्ता जो स्ट्राईक केला, नऊ मिसाईल सोडले, तर ते ऐकून खूप बरं वाटलं की त्यांनी बदला घेतला. पहलगाममध्ये ज्यांनी अतुल आणि त्याच्याबरोबर अजून ज्या सव्वीस जणांनी बलिदान दिलंय त्यांच्या आत्म्याला पण शांती लाभली असेल आता. आणि भारत सरकारने बदला घेतलाय, त्यांचे आभारच आहेत. आणि ही त्यांनी आता सुरुवात केली आहे, दहशतवादाचं त्यांनी मूळ नष्ट करावं अशी माझी इच्छा आहे.
सैन्यदलाच्या या कारवाईनंतर आता भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या दहशतवादी संघटना आणि त्यांचे पाठीराखे पुरेपूर बोध घेतील हे नक्की.